Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
केशवसुत कट्ट्यावर रोजगाराच्या चर्चासत्रात नाणार प्रकल्पाचे समर्थन करणाऱ्या व्यक्तीला मनसैनिकांनी रोखले. नाणार प्रकल्पाला समर्थन करायची ही जागा नसल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करत मनसैनिकांना शांत केलं.
कोकणात आत्तापर्यंत आलेल्या प्रकल्पांना फक्त विरोधच झाला, त्यामुळे कोकणात बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झालाय. रोजगार नाही तर तरुणांनी करायचे काय असा सवाल उपस्थित करत सावंतवाडीचे नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी रोजगाराच्या मुद्द्यावर नाणार प्रकल्पाचं समर्थन केलं. मोठ्या प्रमाणावर तरुणांना रोजगार मिळत असेल तर नाणारसारख्या प्रकल्पाचे स्वागत करायला पाहिजे अशी भूमिका त्यांनी घेतली. त्यानंतर रोजगार आणि प्रकल्प यावर त्यांनी विकास परिषदेचा एल्गार केला. केशवसुत कट्ट्यावर या विकास परिषदेचं चर्चासत्र सोमवारी सायंकाळी भरवण्यात आलं. या चर्चासत्रामध्ये उद्योग, शिक्षण, हॉटेल, आरोग्य, वकील, सामाजिक, शेती, पर्यटन क्षेत्रातील विचारवंत सहभागी झाले होते. यात बेरोजगार तरुण देखील आवर्जून सहभागी झाले होते. प्रत्येक क्षेत्रातील विचारवंतांनी आपले विचार जाहीररित्या मांडले. त्याचवेळी भाजपचे तळवडे येथील कार्यकर्ते शंकर उर्फ बाळू साळगावकर आपले विचार मांडण्यासाठी उभे राहिले. त्यांनी आपले विचार मांडत असताना नाणार प्रकल्पाचे समर्थन केले. त्याचवेळी या चर्चेत सहभागी झालेले मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते अचानक आक्रमक झाले. त्यांनी नाणार प्रकल्पाचे समर्थन करणारे शंकर उर्फ बाळू साळगावकर यांना रोखले. नाणार प्रकल्पाला समर्थन करायची ही जागा नाही, इथं नाणार प्रकल्पाचे समर्थन करायचं नाही असे मनसेचे जिल्हाध्यक्ष धीरज परब, कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू कासकर यांनी ठणकावून सांगत चर्चासत्र उधळून लावलं.
व्हायला पाहिजे असं दळणं बिळणं हे काय आम्हाला आवड. आम्ही स्पष्टवादी माणसं, सरळ होय होय तर होय, नाही तर नाही. मित्र हो, मिल कामगार होते, बंद बंद सगळं बंद झालं. इथलं उषा इस्पात आहे.
इथे इथे बाकीचे प्रकल्प होत आहेत, त्याच्या संदर्भात बाकीचे
हा आहे नाही नाही त्या विषयाला आमचा पूर्ण सपोर्ट आहे आणि त्यांना आम्ही सपोर्ट करणार आहोत.
चांगला विषय
बबन साळगावकर जो विषय घेतलेला आहे त्यांना आमचा पूर्ण सपोर्ट आहे आणि त्याला आम्ही पूर्ण सपोर्ट करणार आहे.
त्यांनी विषयच नाही मांडलाय अजून, तुम्ही विषय मांडलाय आता.
जो काय विषय घेतील त्याला बबन हे नगराध्यक्ष आहे ते जे विषय घेतील.
अहो आमचं पण समर्थन आहे त्यांना, आमचं पण समर्थन आहे रोजगाराच्या बाबतीत त्यांना.
उषा उषा इस्पात सारखं बंद असं प्रकल्प कोणी किती पुढारी लोक गेले चालू करण्यासाठी, शेवटी बंद झाला आणि दुसरा विकत गेला.
बबन साळगावकरांच्या विषयाला आमचं समर्थन आहे, आम्ही कोण विरोधक नाही त्यांचे.
आज करूया उद्योग हे बघ
नाणारसारख्या विनाशकारी प्रकल्पाला आमचा विरोध आहे.
नाही जर विका जर नाणारला नाणारमध्ये जर प्रदूषण होणार नसेल आणि कोणाचं नुकसान होणार नसेल, काय वाईट आहे त्याच्यात?
तुम्ही कोण सांगणार आहात? तुम्ही कोण सांगणार आहात त्या प्रकल्पाला विरोध?
विरोध कोणाला नाही आहे आमचा विरोध नाही.
विनाशकारी प्रकल्पाविषयी बोलायचं नाही,
हा विकास नाही, आम्ही जो बबन साळगावकर जो विषय घेतला त्याला पूर्ण आहे.
दुसऱ्या विषयी बोला.
कृपया कृपया कोणी गैरसमज करू नये, कृपया कोणी गैरसमज करू नये. माझे दोन शब्द बोलल्याबरोबर चालेल.
बसा बसा.
काय चाललं बसा, बसा,
आम्ही विचार मांडला विचारसत्र
ते गेलेले आहेत, ते शांतता राखा.
आमचा विचार मांडणं एवढाच म्हणणं असा, नाणार समर्थनाची ही जागा नाही, ही जागा नाही. तुम्ही ते तो विषय वेगळीकडे मांडा, नाणार समर्थन जागा नाही, एवढं आमचं उत्तर.